नमस्कार, A Day with Ektaमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आहे गणेश चतुर्थी. घरोघरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे मोदक. आज मी मोदक देखील बनवणार आहे. तर आजचा दिवस पूर्ण असा लगबगीचा असणार आहे. ह्या दिवसाभरात मी काय काय करते हे आपण या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत.
आज सकाळच आई पसारा आवरत बसली होती. मग काय, तिचं बघून मला देखील इच्छा नसताना माझं सगळं कबर्ट आवरावं लागलं. त्याचबरोबर बाहेर छान असा पाऊस पडत होता आणि ताई बोलली, आपण वडापाव बनवूया का? मग काय, सुट्टी असल्याचा फायदा करून घेतला पाहिजे, काहीतरी नवीन शिकावं म्हणून मी किचनमध्ये गेले आणि वडापावच्या फोडणीची तयारी केली. फोडणीसाठी मी तेलामध्ये कढीपत्ता, मिरची, मोहरी, जिरं हे टाकलं, मस्त परतून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये थोडासा कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतला आणि मग काय, त्यामध्ये बटाटा टाकला. अशी झाली माझी बटाट्याची भाजी तयार. आणि त्यानंतर मी वडे तळायला सुरुवात केली. अप्रतिम असा नाश्ता झाल्यानंतर मी बाजारात जाण्याचा निर्णय घेतला, कारण काही छोट्या मोठ्या गोष्टी आणायच्या होत्या. पण ट्रॅफिकच इतकं होतं की पुढे जाण्याचा कंटाळा आला आणि मग काय, हार आणि थोडीशी फळं घेऊन मी परत आले. घरी आल्यानंतर देवाच्या प्रसादीसाठी मोदक तयार करण्यासाठी बसले. आईने आधीच सर्व तयारी केली होती. मग आम्ही मोदक वळायला दोघी पण बसलो आणि हा आहे माझा पहिला मोदक. कसा आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर, देवाची छान अशी आरती बोलल्यानंतर आम्ही आमचा दिवस इथेच संपवला. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.